भूम तालुका पत्रकार संघ आणि आरोग्य दूत डॉक्टर राहुल घुले मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानानं भूम शहरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहामध्ये दिनांक 9 जून रोजी दुपारी 1 वाजता तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी डॉक्टर घुले हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की मीही तुमच्यासारखाच तालुक्यातलाच विद्यार्थी आहे. मलाही आता तुमचे मार्क्स पाहून आनंद होतोय. याबरोबरच कुठलंही कार्य करताना मनापासून तयारी करावी, तसंच आपल्या तालुक्याला जी मागास म्हणून ओळख लागलेली आहे ती पुसून काढावयाची असेल आणि आपल्या तालुक्याला बारामतीपेक्षाही मोठं विकासात्मक तालुका घडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं, असे उद्गार राहुल घुले यांनी काढले. डॉक्टर घुले हे बोलत होते. पुढे ते म्हणाले की मीही तुमच्यासारखाच या तालुक्यातला विद्यार्थी आहे. मला आता तुमचे मार्क्स पाहून आनंद होतोय. याबरोबरच कुठलंही कार्य करताना मनापासून करावं आणि आपल्या तालुक्याला जे मागास म्हणून ओळख लागली आहे ती पुसून काढवायची असेल आणि आपल्या तालुक्याला बारामतीपेक्षा मोठं विकासात्मक तालुका घडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. ज्येष्ठ पत्रकार दैनिक सकाळचे मंत्रालय येथे कार्यरत असणारे संजय स्किन साहेब म्हणाले की भविष्यात आपण कोठेही मोठ्या पदावर विराजमान व्हा, परंतु आपल्या मातीला म्हणजेच भूम परंडा वाशीला विसरू नका. आपलं पहिलं जुळं होतं भूम परंडा, आता ते तिळं झालंय. भूम परंडा आणि वाशी हे आपण कदापि विसरू नका. आपल्या मातीत आपला गौरव सत्कार झालेला कधी विसरता कामा नये. तसंच सामान्य लोकांसाठी आपणही काहीतरी करावं म्हणून एक उदाहरण दिलं की MAHARASHTRA तील डॉक्टर्स लोकांना न्याय देण्यासाठी चळवळ उभी करून लढा देणारे आपल्याच मातीतले आणि त्या चळवळीतून MAHARASHTRA सरकारला नूतन पायंडा पाडून देणारे डॉक्टर राहुल घुले आपल्याच मातीतले आहेत असं ते म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग म्हस्के म्हणाले की डॉक्टर राहुल घुले यांनी जे आजपर्यंतचं कार्य केलं आहे ते आपण सर्वांनी अंगीकारण्यासारखं आहे असं सांगत त्यांनी जे आता आरोग्यसेवेचा पायंडा MAHARASHTRA ला नव्हे तर देशाला दाखवून दिला आहे त्यांना आमच्या शुभेच्छा असून त्यांनी असंच कार्य आपल्या नाव गिनीज बुकमध्ये नोंद व्हावी. यावेळेस भूम तालुक्यातील जवळपास 35 शाळा आणि 6 कॉलेज आहेत. या सर्व शाळा आणि कॉलेजमधील पहिल्या 3 क्रमांकाचे आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार आणि कौतुकाची थाप मारण्यासाठी तालुका पत्रकार संघानं आयोजित कार्यक्रमाला डॉक्टर राहुल घुले मित्रमंडळ यांची साथ मिळाल्यानं यशस्वीरित्या कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष गटशिक्षण अधिकारी राहुल भट्टी साहेब, मार्गदर्शन करण्यासाठी मुंबईवरून आवर्जून आलेले ज्येष्ठ पत्रकार संजय मिस्किन साहेब, ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग म्हस्के साहेब, शिक्षण महर्षी RD Sul sir, आदर्श शिक्षक Bhimrao Ghule sir, GD Sul sir, पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय शेटे, सचिव गौस शेख, उपाध्यक्ष अजित बागडे, नंदकुमार देशमुख, आशिष बाबर, प्रल्हाद अडागळे, शब्बीरभाई सापवाले, विश्वनाथ हल्ले, तानाजी सुपेकर, अरविंद शिंदे आदी पत्रकारांसोबत डॉक्टर राहुल घुले मित्रमंडळाचे सचिन जाधव यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक अलीम शेख सर यांनी केलं.
MBBS doctor बनाल आणि आपल्या मातृभूमीची सेवा करण्यासाठी या भागातच येणार. जसं की संजय मिस्त्री साहेबांनी सांगितलं की, आणि मी अनुभव घेतो या गोष्टीचा, मला विचारलं जातं की तुम्ही आज वाराणसीपर्यंत क्लिनिक टाकले, मुंबईला क्लिनिक केले, JJKM सारख्या ठिकाणी आपण शिक्षण घेतो. मला विचारतात बरेच प्रतिष्ठित लोक मुंबईला विचारतात तुम्ही कुठल्या
शिवाजींच्या मावळ्याच्या प्रमुख हेरांची अष्टप्रधान मंडळाची तरतूद केली. पण सगळ्या देशभरातील जर राजे तिथे येत असतील तर बहिर्जींना कसं आणायचं? बहिर्जींची तर ओळखच नाही, कोण बहिर्जी, दिसायला कसा, गाव कुठलं, नाव काय. बहिर्जी त्यांचं की बहिर्जींचा तर सन्मान करावा लागेल आपल्याला. बहिर्जींच्यामुळे तुझा राज्याभिषेक होतो आहे, आपल्याला बहिर्जीचा सन्मान करावा. तर राजाने विचार केला की बहिर्जीचा सन्मान कसा करायचा. सन्मान करायला पुढे आणलं तर जगाच्या समोर ओळख उघडी होईल आणि जगाच्या समोर उघडी झाली तर स्वराज्याचं बिंग फुटेल आणि गुप्तहेर खातं निखळून पडेल. त्यामुळं तिथं तुम्ही त्या चबुतऱ्याच्या त्या राजसिंहासनासमोर एका बाजूला खडक आहे, ओबड दोबड खडक आहे. कोणी बघितलाय का? रायगडावरती एक खडक असा तो तोडलेला नाही, असा खडक ओबड दोबड ठेवलेला आहे. तो तसा डोंगराळ चिपकूनच वरती आलेला आहे, तो तसाच ठेवलेला आहे. सगळ्याला प्रश्न पडतो की हा खडक कशासाठी ठेवला असेल? एवढा राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे, सगळं आखीव रेखीव लेखीव केलेला आहे आणि हा खडक ओबड दोबड मध्ये का ठेवला? तर राजाने सांगितलं की माझ्या बहिर्जीला मी माझ्या आसनाच्या लेवलला जागा दिली. बहिर्जीची बसायची जागा माझ्या लेवलला असेल. आणि बहिर्जी मुंडासं बिंडासं बांधून त्यांचे 5 शिलेदार घेऊन त्या दगडावर बसले. लोकांना वाटलं असेच कोणतरी आले आणि असेच बसले.
त्यांचा ऑपरेशनचा जो काही 600पर्यंत त्यांनी टप्पा पार पाडलाय, तर तो त्यांनी गिनीज बुकामध्ये जाण्यापर्यंत तो पार पाडावा अशी माझी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्या कामासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांसाठी सांगतो, तुमच्या आयुष्यातला एक नवीन टप्पा सुरू होतोय आजपासून. तुम्ही आयुष्यातील एक महत्त्वाची परीक्षा तुम्ही दिलेली आहे. पुढची परीक्षा देताना आपलं करिअर निवडताना आपल्याला असलेली आवड, त्यानंतर योग्य निवड आणि मिळणारी सवड, ही तीन वाक्य तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने आपलं करिअर निवडा. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमचं यश हे तुमचं एकट्याचं नाही आहे, त्याच्यात तुमच्या शिक्षकांचा वाटा आहे आणि सगळ्यात मोठा वाटा आहे तो तुमच्या पालकांचा आहे.
उस्मानाबाद म्हटल्यानंतर मी पश्चिम MAHARASHTRAत जातो, उस्मानाबादचा कोणी माणूस म्हटला की उस्मानाबाद म्हणजे माझ्या दृष्टीने अत्यंत मागास जिल्हा आहे. मी ज्यावेळेस मंत्रालयात फिरतो, मी अनेक वर्ष मुंबई महापालिकेमध्ये काम केलं, म्हणजे कव्हर केली आहे पत्रकार म्हणून. अधिकारी कुठचा आहे तर मराठवाड्यातला. मंत्रालयात विचारलं मराठवाडा, परांडा, भूम, उस्मानाबाद, औरंगाबाद, बीड, एवढे अधिकारी जर शासनामध्ये आहेत तर माझं मत मराठवाड्याबद्दल असं काय मागास? तर त्याचं कारण आहे की तुम्ही जेव्हा शिकून मोठे होता तुम्ही तुमच्या गावाची नाळ तोडताय का? राहुल सर जे जेमध्ये शिकले, गावाच्या ओढीने गावाच्या विकासासाठी ते पुन्हा इथं आले.
NTV news Marathi, Bhoom, Dharashiv.